हाय, नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. आपल्या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत. चांदण्याच्या ताऱ्यामध्ये शोभून दिसणारा एक चमकदार दागिना, तो म्हणजे चंद्र. लहानपणी आपण असाच एक चंदूमामाचं गाणं म्हणायचो, तुम्हाला आठवत असेल. आपण अगदी आनंदात आणि उत्साहित म्हणायचो. मामाच्या गावाला गेल्यानंतर सुद्धा आपण अगदी आनंदात म्हणायचो, चंदू मामा चंदू मामा बगलास का, लिंबोणीच्या झाडामागे लपलास का? हे गाणं आपण अतिशय आनंदात आणि उत्साहात म्हणायचो. आज त्याच गाण्याची एक छोटीशी आठवण म्हणून आपण रणवीरच्या माध्यमातून एक तुम्हाला ही एक छोटीशी आठवण म्हणून ह्या गाण्याची आपण तुमच्या पुढे आपण एक हे गाणं सादर करणार आहोत. तर चला ऐकूया आपण चंदू मामा चंदू मामा बगलास का?
चंदू मामा चंदू मामा बगलास का? निंबोणीच्या झाडाखाली लपलास का? निंबोणीचं झाड करवंदी, मामाचा वाडा चिलबंदी, मामाच्या वाड्याला जाऊया, तूप रोटी खाऊया, तुपात पडली माशी, मामा राहिलं उपाशी.